नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. आपण कपडे व्यवस्थित घडी घालून ठेवतो किंवा कपाट छान ऑर्गनाईज करतो, पण काहीच दिवसात ते कपाट संपूर्णपणे विस्कळीत होतं आणि घाईच्या वेळेस जे ड्रेस हवे असतात ते मिळत नाही. मग आपण निराश होतो, डिमोटिवेट होतो की एवढं व्यवस्थित कपाट लावूनसुद्धा का बरं सारखं सारखं अस्ताव्यस्त होतं. तर असं होऊ नये म्हणून मी काही महत्त्वाच्या ट्रिक्स तुमच्याशी शेअर करणार आहे. So let's get started. Number 1, कपडे कसे घडी घालावे. तर प्रत्येक कपाटाची साईज ही वेगवेगळी असते, त्यामध्ये ॲडजस्ट होतील त्यानुसार आपण सर्व कपडे अरेंज करून ठेवतो. मग जेव्हा आपण डेली कपडे घडी घालतो तेव्हा त्याच पद्धतीनं, जसं की रोल करून ठेवत असू तर त्या पद्धतीनं, किंवा चौकोनी, आयताकृती, कोनमेरी मेथड जसं तुम्ही ठेवत असाल तसं, हे जर आपण फॉलो केलं तर कपाटातील प्रत्येक कप्पा व्यवस्थित राहील आणि कपड्यांचा जो आपण स्टॅक करून ठेवतो तो अस्ताव्यस्त होणार नाही. आपण घरातील एखादा भाग ऑर्गनाईज करतो, परंतु ते तसंच टापटीप राहण्यासाठी आपल्याला अशा छोट्या छोट्या सवयी स्वतःला लावून घ्याव्या लागतात, तरच ते शक्य होतं आणि ती स्पेस नेहमीच क्लटर फ्री आणि टापटीप राहते. नंबर 2, घाई करू नका. एखाद्या फंक्शनला किंवा फिरायला जाताना जे कपडे आपण परिधान करतो ते पुन्हा धुवून झाल्यानंतर त्याच जागेवर ठेवायला कंटाळा करतो किंवा ते नेहमी यूज करायच्या कपड्यांमध्ये मिक्स करतो, तर तसं अजिबात करू नका. त्यासाठी एखादं बास्केट किंवा कपाटातील किंवा ड्रॉवरमधील एखादा कप्पा रिकामा ठेवा आणि त्यामध्ये हे एक्स्ट्रा कपडे ठेवा आणि वेळ मिळेल तेव्हा ते त्यांच्या ठिकाणी, जसं की ऑर्गनायझर किंवा साडी कव्हरमध्ये ठेवणार असाल तर त्यामध्ये ठेवा. यामुळे सुद्धा कपाट टापटीप राहण्यास नक्कीच मदत होणार आहे. नंबर 3, कपाटातून कपडे काढताना घ्यावयाची काळजी. सकाळच्या वेळी आपण घाईत असतो आणि पटापट आपल्याला कपडे हवे असतात, कसे तरी आपण ते खेचून काढतो आणि सर्व कपड्यांचा स्टॅक हा विस्कटून जातो आणि मग आपणच पॅनिक होतो. तर त्यासाठी एक मी ट्रिक सांगणार आहे. जर कपडे असे एकावर एक स्टॅक करून घडी करून ठेवलेत आणि खालची लेगिन्स किंवा एखादा टॉप हवा असेल तर वरचा स्टॅक अलगद उचलून खालची लेगिन्स किंवा जीन्स काढायची आहे. या ट्रिकमुळे वरचा स्टॅक आहे तो अजिबात विस्कळीत होत नाही. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
नेक्स्ट, व्हर्टिकली किंवा कोनमेरी मेथडने कपडे घडी घालतो तेव्हा ते दिसायला छान दिसतातच, शिवाय कमी जागेत जास्त कपडे राहू शकतात. आणि ड्रॉवरमध्ये सुद्धा मोस्ट ऑफ याच पद्धतीने कपडे घडी घालून ठेवावे लागतात, पण नंतर पुन्हा त्यामध्ये कपडे ठेवताना हेक्टिक होतं. सुरुवातीला मला ही पद्धत फारशी आवडली नव्हती, कारण कपडे ठेवायला मला कंटाळा यायचा. पण मला एक ट्रिक सापडली, ती म्हणजे कपडे पुन्हा त्यामध्ये ठेवताना मधीच न ठेवता सर्वात शेवटी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पुढचे सर्व कपडे खेचून शेवटी ठेवावे. यामुळे कपडे विस्कळीत होत नाही आणि ठेवायलासुद्धा इझी होतं. नंबर 5, सुळसुळीत कपड्यांना घडी घालून ठेवणे हा तर खूपच मोठा टास्क आहे. त्यांची घडी घाला नाहीतर ते कसेही व्यवस्थित ठेवा, ते विस्कटणारच आहेत. आणि एवढे मोठे वन पीस आपण हँगरला तर लावू शकत नाही, तर त्यासाठी काय करावं बरं? तर अशा प्रकारचे पाऊच किंवा साडी कवर येतात, तर त्याचा उपयोग करून हे सुळसुळीत कपडे असे घडी घालून यामध्ये ठेवावे. बंद पॅकेटमध्ये असल्यामुळे या कपड्यांना एक प्रकारचा शेप मिळतो आणि हे कपडे दुसऱ्या कपड्यांसोबत आपण व्यवस्थित ठेवू शकतो. साडी कवर हे कॉमनली फक्त साड्या ठेवण्यासाठीच यूज करतात, पण त्याचा घरामध्ये आपण इतर ठिकाणीसुद्धा उपयोग करू शकतो. जसं की मी इथे extra cushion cover, extra bedsheet, curtains असे एका साडी कवरमध्ये ठेवले आहेत. त्यामुळे ते एका ठिकाणी सुरक्षित राहतात आणि फेस्टिवल येतात त्यावेळी मी हा एक साडी कवर बाहेर काढला की मला सर्व त्या गोष्टी एका ठिकाणी मिळतात. तसेच बॅग ठेवण्यासाठी सुद्धा मी या साडी कवरचा उपयोग करते. यामुळे कपाट दिसतानासुद्धा ऑर्गनाइज दिसतं आणि सर्व गोष्टी एका जागी राहतात. तसेच लॉफ्टसुद्धा साडी कवरचा उपयोग करून ऑर्गनाइज केला आहे. यामध्ये जुने कपडे, डोनेट करायचे कपडे तसेच काही मिसलेनियस गोष्टी यामध्ये मी ठेवल्या आहेत. नेक्स्ट, ऑफिस किंवा स्कूलमध्ये शूज घालावे लागतात आणि त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर सॉक्स आपल्याकडे असतात. त्यांना नीट ठेवण्यासाठी आणि सॉक्सचा दुसरा जोड वेळेवर शोधावा लागू नये म्हणून मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घडी घालून ठेवा. दोन पद्धती मी दाखवल्या आहेत, त्याप्रमाणे तुम्हाला जी आवडेल त्या पद्धतीने घडी घालून ठेवा. यामुळे तुम्हाला सॉक्सचा दुसरा जोड शोधावा लागणार नाही आणि सॉक्सची व्यवस्थित घडी घातली जाईल.
आणि असे छोटे छोटे कपडे ठेवण्यासाठी, जसं की सॉक्स, हातरुमाल, इनरवेअर असे कपडे ठेवण्यासाठी नेहमी ऑर्गनायझरचा उपयोग करावा. आयताकृती किंवा असे लांबट आकाराचे ऑर्गनायझर आपण वापरू शकतो. घरीसुद्धा कार्डबोर्डपासून DIY करू शकतो किंवा मार्केटमध्ये खूप सारे ऑर्गनायझर मिळतात, त्याचासुद्धा आपण उपयोग असे छोटे छोटे कपडे ठेवण्यासाठी करू शकतो. यामुळे कपाट नेहमीच ऑर्गनाइज राहतं. इनरवेअर किंवा छोट्या बाळांचे कपडे एकावर एक घडी घालून ठेवले की ते पूर्णपणे विस्कळीत होतात. तर अशा प्रकारे रोल करून किंवा घडी घालून अशा लांबट आकाराच्या ऑर्गनायझरमध्ये ठेवल्यामुळे ते नेहमीच व्यवस्थित राहतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या काही सवयी सांगितल्या आहेत किंवा ट्रिक सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. यामुळे कपाट नेहमीच टापटीप राहील. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.